नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत नारळी वड्या किंवा खोबऱ्याच्या वड्या म्हणलात तरीसुद्धा चालेल. आता ह्या करायला जरी सोप्या असल्या तरी बऱ्याच जणांना भरपूर असे प्रॉब्लेम येतात. ते म्हणजे खोबऱ्याच्या वड्या खाताना दाताखाली कचकच साखर अशी लागते, खोबऱ्याच्या वड्या पडत नाहीत, सुटसुटीत अशा होतात, हा अशा अख्ख्या वड्या निघत नाहीत, असे बऱ्याच जणांची समस्या असते. आता असं ह्यातलं काहीच होणार नाही, फक्त व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा पहा आणि बघू शकता रिझल्ट तुमच्यासमोर आहे. अगदी मौसूद परफेक्ट अशा आपल्या इथं खोबऱ्याच्या वड्या झालेल्या आहेत. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर खोबऱ्याच्या वड्या करण्यासाठी इथे मी एक मोठा नारळ फोडून घेतलेला आहे. तर नारळ हा पांढरा शुभ्र असा तयार झालेला असावा, कोवळा जास्त करून नसावा, म्हणजे हा जून नारळ असावा. तर आता आपल्याला काय करायचं, ह्याच्या पाठीमागचा भाग मी काढून घेत आहे आणि पाठीमागनं नारळ साफ करून घेत आहे. तर मी नारळ खवून घेणार आहे म्हणून पाठीमागचा भाग काढून साफ करून घेत आहे. म्हणजे नारळ खवताना ह्याच्या पाठीमागचा जो कचरा आहे त्या खोबऱ्यामध्ये पडायला नको म्हणून नारळ असं स्वच्छ करून घेत आहे. तुम्हाला जर खवायला जमत नसेल तर नारळ फोडून त्याच्या पाठीमागचा भाग काढायचा, पांढरा शुभ्र नारळ असा, आणि मग तो मिक्सरला लावून तुम्ही घेऊ शकता. तर इथे एकदम सोप्या पद्धतीत म्हणाल तर नारळ खवणे ही एकदम सोपी पद्धत आहे. नारळाची कवट आहे ती पाठीमागच्या बाजूनी ना स्वच्छ अशी केलेली आहे, पण ती स्वच्छ करत असताना पुढील आपलं जे खोबरं आहे ना सफेद, त्याला थोडा थोडा कचरा लागलेला असतो. मग काय करायचं, आपल्याला स्वच्छ असा कपडा घ्यायचा एखादा रुमाल, आणि त्यांनी ना ह्या वाट्या पुसून घ्यायच्या आहेत खोबऱ्याच्या, म्हणजे ना खोबरं आपलं पांढरं शुभ्र होतं ह्या पद्धतीने. खवण्यासाठी आपल्याला मोरली हवी आणि मोरलीला बघा अशी फुडली जी टोकं आहेत म्हणजे ती दात आहेत ना तिची, ती कारी धारदार असावी, तरच आपलं खोबरं जे खवायचं आहे ते पटापट होतं. तर इथं स्वच्छ असं त्या अगोदर मी धुवून पुसून घेतलेलं आहे, म्हणजे त्याला पण थोडासा कचरा असेल तो आपल्या खोबऱ्याला लागायला नको म्हणून. मग काय करायचं, ही वाटी आपल्याला ह्याच्यावरती ह्या दातांवरती ठेवून अशा प्रकारे खवून घ्यायचं आहे. पटकन होतं, वेळ लागत नाही. तर बघा इथं दोन्ही वाट्या खवून घेतलेल्या आहेत. तर इथं खवलेलं आपलं खोबरं बघा अगदी पांढरं शुभ्र आहे, म्हणून वाट्या खवण्याच्या अगोदर पाठीमागचा भाग साफ करून घ्यायचा, म्हणजे खवत असताना ह्याच्यामध्ये पडणार नाही. तर वाट्या बघा कशा प्रकारे आपल्याला खवून घ्यायच्या आहेत. ह्याच्यामध्ये शेवटी थोडं थोडं आपल्याला खोबरं तसंच राहू द्यायचं आहे, सगळं आपल्याला नारळ हा खवून घ्यायचा नाही, नाहीतर खोबऱ्याच्या पाठीमागे जो लालसर कलरचा भाग असतो तो ह्याच्यामध्ये पडला जातो, मग पांढरं शुभ्र आपलं खोबरं राहणार नाही म्हणून. पण हे काय राहिलेलं खोबरं आपलं वाया जात नाही, आपण कुठल्याही भाजीमध्ये वापरू शकतो. तर बघा खवलेलं खोबरं इथं आपलं दोन वाटी झालेलं आहे आणि मग एक वाटी इतकी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण म्हणाल तर ते तुमच्या आवडीनुसार आहे. तुम्ही जर गोड कमी खात असाल तर साखर कमी करू शकता, गोड जर जास्त खात असाल तर वाढवू शकता. मग नंतर काय करायचं बघा, मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये खोबरं आपण घेतलेली साखर, मग आपल्याला ताजी फ्रेश अशी दुधावरची साय घालायची आहे. आता तुम्ही म्हणाल खवलेला नारळ असला तरी तो बारीक झालेला आहे, मग मिक्सरच्या भांड्यामध्ये का? तर सांगते, खवलेला नारळ जरी असला तर तो सुटसुटीत असतो, मग आपल्या वड्या एकजीव होत नाही, वड्यांना बाइंडिंग येत नाही, पाहिजे तशा वड्या होत नाही. म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदा एखादा मिनिटभर मिक्सरला फिरवून घ्यायचं. बघू शकता छान असा ह्यांचा एकजीव झालेला आहे. तर आता काय करायचं आहे, गॅस चालू करून आपल्याला एखादा पॅन ठेवायचा आहे. पॅन हा नॉनस्टिक ठेवा, म्हणजे त्याला काही चिटकलं जाणार नाही. मग त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला तूप. तर तूप इथं एक चमचभर इतकंच घातलेलं आहे. तर मग आता आपण मिक्सरला जे सगळ्यांचा एकजीव केला होता ते घालायचं आहे. तर बघा आता आपण इथं कुठल्याही साखरेचा पाक वगैरे न करता झटपट आणि चविष्ट एक नंबर अशा आपण ह्या नारळाच्या वड्या करणार आहोत. तर बघा ह्यांचा छान एकजीव झालेला आहे. साखर मिक्सरला फिरून घेतल्यामुळे ती दाताखाली कचकच लागण्याचा प्रश्नच नाही.
तर आता आपण जसं हे परतत जाऊ तसं तसं तुम्हाला पातळ दिसेल, कारण का जसजशी साखर वि-, वितळत जाईल तसं हे पातळ होत जाईल. तर आपल्याला एक दोन ते तीन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे, ह्याचा थोडासा असा घट्टपणा येऊसपर्यंत. तर बघा छान असा ह्याला थोडासा घट्टपणा आलेला आहे. मग आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं दूध. तर दूध इथं मी एक कप इतकं घातलेलं आहे. मग आता आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. ही सगळी प्रोसेस करत असताना मात्र गॅस मध्यम टू लोच ठेवायचा आहे, गॅस मात्र वाढवायचा नाही. तर आता आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे छान असं हे दूध ह्याच्यामध्ये आटलं जाईल. ह्या वड्या करायला म्हणला तर अगदी दहा मिनिटे पुरे आहेत, जास्त वेळ सुद्धा लागत नाही. चुकण्याचे चान्सेस मात्र अजिबातच नाही. डोळे झाकून जरी तुम्ही ही वडी केलात तरी परफेक्टच होणार. तर बघा एक तीन ते चार मिनिटं छान असं मंद आचेवरती पर-, परतत राहिल्यानंतर बघा ह्याला घट्टपणा कसा आलेला आहे. मग आता आपल्याला ह्याच्यामध्ये काय घालायचं आहे शेवटी, ते म्हणजे दूध पावडर. नाही घातला तरीसुद्धा चालेल, तुमच्याकडे जर एक्स्ट्राची दुधावरची साय असेल ती घातला तरीसुद्धा चालेल, पण दुधाची पावडर घातल्यामुळे एक टेस्ट खूप भारी लागते. जसं काय आपण मावा घातलाय ही टेस्ट येते, त्याच्यामुळे दूध पावडर ही शेवटी घालायची. तर मी फक्त दहा रुपयाला एक पॉकेट भेटतं ना, ते एक पॉकेटच घातलेलं आहे बरं का. नंतर छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा ह्याला आता घट्टपणा येऊसपर्यंत आपल्याला हे छान असं परतत राहायचं आहे. जवळजवळ एक तीन ते चार मिनिटांनी छान असा एकजीवपणा येतो. बघू शकता इथे तुम्हाला घट्ट झालेलं दिसत असेल. मग शेवटी आपल्याला घालायची थोडीशी विलायची पूड आणि छान असं सगळं मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं पॅन हा नॉनस्टिकचा वापरायचा, म्हणजे आपलं एक्स्ट्राचं जे मिश्रण आहे ते बाजूला कडाला चिटकत नाही. बघा हे एका ठिकाणी असं गोळा झालं की म्हणजे आपलं हे वड्यांसाठीचं मिश्रण तयार झालं असं समजायचं.
बघू शकता.
मग गॅस बंद केलेला आहे आणि नंतर बघा खाली एका ताटाला तेल तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या वड्यांना अजिबात चिटकत नाहीत. मग आता आपण केलेलं जे वड्यांचं मिश्रण आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. मग आता आपल्याला थापून घ्यायचं आहे. आता स्पॅच्युलाचा जर असेल तर मस्त असं थापायला येतं, जर नसेल तर काय करायचं, एखादी वाटी पेला घ्यायचं, त्याच्या पाठीमागच्या बाजूला तेल लावून घ्यायचं आणि त्यांनी थापला तरीसुद्धा चालेल. तर इथं तुमच्याकडे चौकोनी डबा वगैरे असेल त्याच्यामध्ये तुम्ही थापलात तरीसुद्धा चालेल. तर इथं मी चौकोनी आकार ताटामध्येच केलेला आहे. वरून छान टेक्स्चर होईपर्यंत एक लेवल होईपर्यंत आपल्याला अशा प्रकारे थापूनच घ्यायचे आहेत. आता आपण हे एक पाच मिनिटं थंड होण्यासाठी ठेवूयात. गरम असताना वड्या पाडायला गेल्यात तर त्या वड्या पडल्या जात नाहीत, म्हणून थोडंसं गरम असताना ह्याच्या वड्या पाडायला घ्यायच्या. तुम्ही जर पूर्ण थंड झाल्यानंतर वड्या पाडायला घेतलात तर ह्या वड्या पडल्या जाणार नाहीत. थोडंसं कोमट असताना वड्या पाडायला घ्यायच्या. तर इथं चौकोनी आकारासाठी सुरुवातीला उभ्या लाईन मारायच्या आहेत, पण लाईन मारत असताना प्रत्येक वेळेस चाकू किंवा जर तुम्ही उलताना असं वापरत असाल तर ते क्लीनच करून घ्यायचं. म्हणजे काय होतं माहिती आहे का, जर उलतानाला असं मिश्रण चिटकलेलं असतं, दुसऱ्या वेळेस आपण लाईन मारायला गेलो तर ते बाकीचं सुद्धा मिश्रण परत उलतानाला चिटकलं जातं, मग वड्या आपल्या चौकोनी छान शेपमध्ये होत नाहीत. म्हणून प्रत्येक वेळेस उलताना हे छान असं क्लीनच करून घ्यायचं. नंतर बघा वरून मी थोडेसे पिस्त्याचे वरून काप लावत आहे. तुम्ही काजू बदाम तुमच्या आवडीनुसार ह्याच्यावरती काप लावू शकता. आता हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर थंड करण्यासाठी तर मी फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे पटकन थंड होईल. तर एक तासभरासाठी फ्रीजमध्ये ठेवलं तर हे पटकन वड्या सेट होतात.
मस्त अशा पडल्या जातात. तर मी इथं फ्रीजमध्ये ठेवलं होतं एक तासाभरासाठी. तर बघा आता हे छान सेट झालेले आहेत वड्या. तर आता आपण वड्यासुद्धा काढून घेऊयात. तर बघू शकता टेक्स्चर बघा, अगदी पेढ्यासारख्या मऊसूत अशा आपल्या वड्या झालेल्या आहेत. कुठेही सुटसुटीत किंवा सुटतात अशा वड्या झालेल्या नाहीत. आता तुम्हाला तर इथे बघूनच समजत असेल. तर तुम्ही एकदा ह्या पद्धतीत केला तर तुमच्या कधीच खोबऱ्याच्या वड्या किंवा ह्या नारळाच्या वड्या अजिबात फेल जाणार नाहीत. पाहिजे तशा मऊसूत अगदी चवदार अशा वड्या होतात. पाक वगैरे न करता पांढऱ्या शुभ्र इथं आपल्या ह्या खोबऱ्याच्या वड्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही वड्या तर बघितल्या, परफेक्ट अशा झालेल्या आहेत. पण आता मोडून सुद्धा दाखवते तुम्हाला. बघू शकता छान मऊसूत अशा झालेल्या आहेत, अगदी पेढ्यासारख्या. सुद्धा आवडला तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
खोबऱ्याची वडीसाठी आपल्याला लागणार आहे सुकं खोबरं. तर इथं दोन वाट्या इतकं मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. वजनी प्रमाण म्हणालात तर पाव किलो इतकं सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर इथं आपल्याला पातळ पातळ अशा प्रकारे चिरून घ्यायचं आहे. तर हे मी मिक्सरला लावून घेणार आहे म्हणून पातळ पातळ चिरून घेते, म्हणजे आपल्या मिक्सरचं भांडं कुठे खराब व्हायला नको. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खिसून घेतलात तरीसुद्धा चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. पण मी मिक्सरला भरड असं वाटून घेणार आहे. पटकन होतं मिक्सरला वाटल्यामुळे, त्यामुळे मी मिक्सरला वाटून घेणार आहे. बघू शकता इथे मी वाटी कशी हातावरती फिरवते आणि पातळ पातळ अशा आपल्याला खोबऱ्याच्या स्लाइस काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे ह्या मिक्सरमध्ये बारीकसुद्धा लवकर होतात आणि ह्याच्यामुळे आपलं मिक्सरचं भांडंसुद्धा खराब होत नाही. आता आपलं खोबरं चिरून झालं, आता आपण हे खोबरं मिक्सरला लावून घेऊयात. त्याच्यासाठी ते मिक्सरचं भांडं मी छोटंच वापरलं, कारण छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना लगेच बारीक असं खोबरं होतं. तर दोन बॅचेसमध्ये मी थोडं थोडं खोबरं मिक्सरला लावून घेणार आहे. बघा इथे ह्या पद्धतीनं असं मिक्सरला भरड असं वाटून घेतलंय. वाटत असताना पाणी दूध आपल्याला घालायचं नाही, हे सुकंच खोबरं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. वाटलेलं सुकं खोबरं आपण एका ताटामध्ये काढूयात आणि जे बाकीचं राहिलेलं आपलं खोबरं आहे का नाही ते आता सगळंच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ते सुद्धा वाटून घेणार आहोत. तर ते सुद्धा छान असं भरड असं वाटून घेतलेलं आहे. आता सगळं खोबरं एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हे आता आपण खोबरं जे मिक्सरला लावून घेतलं ना ते आपल्याला मोजून घ्यायचं आहे, कारण खोबरं जसं आपण मोजू तशीच आपल्याला साखर घ्यायची आहे, म्हणजे प्रमाण अगदी बरोबर होईल. तर तुम्ही अंदाजानुसार टाकलात तरीसुद्धा चालेल, पण असं खोबरं मोजून जर साखर जर वापरली तर प्रमाण अगदी बरोबर असं होतं, चुकत नाही. त्याच्यामुळे आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे. तर पहिली वाटी झाली, आता ही दुसरी वाटी. दोन वाट्याबरोबर खोबरं भरलेलं आहे आणि वर थोडंसंच असं एक्स्ट्राच आहे. तर दोन वाटी आपलं जर सुकं खोबरं भरलेलं आहे तर आपल्याला साखरेचं प्रमाण किती घ्यायचं आहे हे तर तुम्हाला मी पुढे सांगतेच. नंतर बघा इथे आपलं जे वाटलेलं खोबरं आहे ते आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे आणि वाटी एकच आपल्याला ठेवायची आहे, म्हणजे आपलं प्रमाण चुकणार नाही. ज्या वाटीने तुम्ही खोबरं मोजलास तीच वाटी आपल्याला पुढे सुद्धा वापरायची आहे. आता गॅस चालू करून कढई ठेवूया. तर कढई गरम झाली की आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे तूप. तर तूप इथे मी दोन चमचे इतके घालत आहे. आपण खोबरं थोडंसं भाजून घेणार आहोत. खोबरं भाजून घेतल्यामुळे आपली होणारी जी बर्फी आहे ती खवंट होत नाही आणि जास्त दिवस टिकते, म्हणजे अगदी महिना दोन महिना जरी तुम्ही ठेवलात तरीसुद्धा ही खराब होत नाही, बुरशी येत नाही किंवा हिचा वास येत नाही. बघा छान कलर येऊसपर्यंत, सोनेरी कलर येऊसपर्यंत आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. पण खोबरं भाजत असताना मात्र खोबऱ्याला एकटं सोडायचं नाही, सतत हलवत राहायचं आहे, कारण खोबरं हे ना लगेच खाली चिटकलं जातं, म्हणजे करपलं जातं.
त्याच्यामुळे आपल्याला सतत हलवत छान असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता कलर आपला चेंज झालेला आहे खोबऱ्याला, कुठेही करपलं नाही पण सोनेरी कलर आलेला आहे. तर बघा कढई अशी पकडून तुम्ही वर खाली सुद्धा करू शकता, म्हणजे जास्त तुम्हाला हलवायला लागणार नाही. तर इथं छान असं आपलं खोबरं हे भाजून झालेलं आहे. खोबरं छान भाजलात की आपली वडीसुद्धा छान चवदार अशी बनते आणि जास्त दिवस टिकण्यास मदतसुद्धा होते. आता भाजलेलं आपलं खोबरं एका डिशमध्ये आता आपण खाली एका काढून घेणार आहोत. तीच कढई आपल्याला परत गॅसवरती ठेवायची आहे. मग आपल्याला घे घालायची याच्यामध्ये साखर. तर साखरेचं प्रमाण बघा किती घ्यायचं. तर आपलं सुकं खोबरं दोन वाटी भरलं तर आपल्याला एक वाटी इतकी साखर घ्यायची आहे आणि एक वाटी पाणी घालायचं आहे. आता आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे आणि एक तारी पाक करायचा आहे. आपल्याला दोन तारी पाक करायचा नाही, नाहीतर जास्त साखर बनली जाते, पाक पुढे जातो. करत असताना गॅस मध्यम ठेवलाय, सतत हलवत राहायचं आपल्याला, म्हणजे पाक लवकर येतो. आता पाक आपला झालाय कसा ते समजायचं बघा. सगळ्यांनाच टेन्शन येतं ते म्हणजे पाकाचं, पाक जमत नाही. तर आता तुम्हाला परफेक्ट पाक आलाय कसं समजायचं सांगणारच आहे. तर जवळजवळ पाक यायला ना एक पाच ते सात मिनटं लागतात, तेवढ्यात आपला लगेच पाक येतो. तर उलताना आहे ना आपल्याला अशा प्रकारे धरायचं आहे बघा. शेवटला बघू शकता तुम्ही इथे तार तुटते आणि हातावरती पाक घेऊन आपल्याला बघू शकता दोन्ही बोटाच्या मध्ये अशा प्रकारे करायचं आहे. एक तार बनली जाते म्हणजे समजायचा हा पाक आपला बरोबर झालेला आहे. मग आपण भाजून ठेवलेलं जे सुकं खोबरं होतं ना ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. शेवटी आपल्याला घालायचे एक अर्धा चमच इतकी वेलची पूड, ह्याने आपल्या बर्फीला छान असा फ्लेवर येतो. नंतर आपल्याला फटाफट मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद केलेला आहे. पाक आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून खोबरं घालायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त असं खोबऱ्याने पाक पिलेला आहे आपला आणि इथे मिक्स पण छान असं झालेलं आहे.
आता
आपल्याला हे गरम गरम असतानाच बाकीची प्रोसेस करायची आहे. थंड झाल्यानंतर हे घट्ट होत जातं, त्याच्यामुळे गरम गरम असतानाच आपल्याला ह्याच्या वड्या करायच्या आहेत. वड्या करण्यासाठी बघा काय करायचं, आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर एखादा चौकोनी डबा असेल तो घेतला तरीसुद्धा चालेल, त्याला तुम्ही तेल तूप लावून घेतला तरीसुद्धा चालेल. तर इथं मी तूप लावून घेतलेलं आहे ताटाला. मग आपलं खोबऱ्याचं जे मिश्रण आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. गरम गरम असतानाच घालायचं आहे. तुम्ही जर थंड कढईमध्ये होण्यासाठी ठेवलात तर ते तिथेच घट्ट होऊन जाईल. नंतर बघा इथे आता आपल्याला काय करायचं आहे, उलतानाने सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. तर मी थोडीशी बर्फी पातळ होण्यासाठी सगळीकडे असं पसरून घेतलेलं आहे मिश्रण. तुम्ही एखादा उलतान घेऊ शकता किंवा स्पॅच्युलाच्या मदतीने अशा प्रकारे थापून घेतला तरीसुद्धा चालेल, किंवा एखादा वाटी पेला घ्यायचा, त्याला पाठीमागच्या बाजूने तेल तूप लावायचं आणि मग असं छान असं एकसारखं करून घ्यायचं. बघा इथे एकसारखं झालंय. जर असे घातले तर छान दिसायला सुद्धा दिसतात आणि खाताना दाताखाली आले ते खायला सुद्धा बरे वाटतात. तर ड्रायफ्रूट घातल्यानंतर ते सुद्धा असे आपल्याला दाबून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असे चिटकले जातील. गरम असतानाच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आता आपण हे थंड होण्यासाठी फॅनखाली ठेवूयात किंवा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात तरीसुद्धा चालेल. तर एक तासाभराने छान असं हे आपल्या वड्या पडल्या जातात. तर एक तासभर झाला आहे तर घट्ट झालेला आहे बघू शकता इथे. मग इथं मी वड्या पाडत आहे. पुढच्या मदतीने अशा प्रकारे आपल्याला वड्या पाडायच्या आहेत. वड्या पाडल्यानंतर सुद्धा एक आपण पंधरा मिनिटांसाठी थंड करून घेऊयात, म्हणजे आपल्या वड्या सहज छान निघल्या जातील. नंतर बघा उलताना आपल्याला अशा प्रकारे घालून वडी बाहेर काढायची आहे. आता बघू शकता इथे बर्फी आपली कशी निघते, अगदी परफेक्ट अशी आपली वडी झालेली आहे, कुठेही तुटत मोडत नाही. आपली सुक्या खोबऱ्यापासून ही वडी झालेली आहे.
तुम्हाला हवं असेल तर जिथे मी साखर वापरली तिथं तुम्ही गूळ वापरलात तरी सुद्धा चालेल.
तर बघा.
दोन्ही रेसिपी सुद्धा अगदी परफेक्ट प्रमाणात तुम्हाला सांगितलेले आहे. म्हणजेच तुम्ही पहिल्यांदा जरी करायला घेतलात ओल्या खोबऱ्याची वडी किंवा सुक्या खोबऱ्याची वडी परफेक्टच अशी होणार, कुठेच बिघडली जाणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. तुम्हाला नेमकी सुक्या खोबऱ्याची वडी आवडली की ओल्या खोबऱ्याची वडी आवडते ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर बघा आता रक्षाबंधन येत आहे किंवा नारळी पौर्णिमा सुद्धा येत आहे, त्यावेळेस तुम्ही ओल्या खोबऱ्याची वडी सुद्धा करून बघा, सुक्या खोबऱ्याची सुद्धा वडी करून बघा, परफेक्ट अशीच होणार. आता तुम्हाला मी वरून तरी वडी दाखवली, आतमधून सुद्धा बघून घ्या, एकदम रसरशीत तोंडात टाकता विरघळणारी ही तर आपली सुक्या खोबऱ्याची बर्फी तयार झालेली आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.